मित्रांनो, दोन तीन विषय आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. मनोज जरांगे पाटलाचा आहे, मराठा समाजाचा आहे, हिंदुत्वाचा आहे आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचा सुद्धा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आणि अशा गोष्टी आहेत ज्यावर कोणीही चर्चा करत नाही, यावर चर्चा होणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला जखम झाली असेल तर त्या जखमेवर विलाज हा करावाच लागतो, नाहीतर त्या जखमेचं रूपांतर सेप्टिसिमियामध्ये कधी होईल हे सांगता येत नाही. आणि ही जखम तर एवढ्या खोलवर गेलेली आहे आणि ही जखम आहे जातीवादाची. जर याच्यावर बोललं नाही, कारण मी तुम्हाला कालच सांगितलं, जर जातीवाद आहे तर त्यावर बोललं पाहिजे. आणि मराठा समाजाच्या अनुषंगाने मनोज जरांगे पाटलावर जर कोणी बोलत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही शंभर टक्के बोलणार म्हणजे बोलणारच. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचे काही निर्णय चुकत असतील किंवा तुम्हाला काही अंशी माणूस चुकीचा वाटत असेल, परंतु त्या माणसाने अनेक कुटुंबाचं भलं केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या काळामध्ये, आजच्या युगामध्ये प्रत्येक माणूस हा स्वार्थाने बरबटलेला आहे आणि अशा काळामध्ये कसलाही स्वार्थ नाही, कसलाही स्वार्थ नाही, कुठेही एक रुपया सुद्धा कोणाचा खाल्ला नाही असा माणूस शोधून या पृथ्वी तलावर सापडणार नाही जो स्वतःचं आर्थिक हित पाहत नाही. आणि असं असताना मनोज जरांगे पाटलावर ज्या इतक्या खालच्या लेवलच्या कॉमेंट हे लोक करत आहेत आणि याने जी कॉमेंट केली ही उपहासात्मक आहे, उपरोधिक टीका आहे, लक्षात ठेवा. तुम्ही संत मनोज जरांगे महाराज उपोषण करता त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जातीवाद वाढला. अरे बावळाटा, मनोज जरांगे पाटील मागच्या एक दोन वर्षामध्ये फोकसला आले, त्याच्या अगोदर नव्याण्णव टक्के महाराष्ट्रातील लोकांना मनोज जरांगे पाटलांचं नाव सुद्धा माहीत नव्हतं. परंतु याच्या अगोदर माधव या पॅटर्नची सुरुवात मराठा समाजाला टार्गेट करण्यासाठी कुणी केली, कधीपासून केली, याची तयारी करणारा हा माधव पॅटर्न मराठा समाजाच्या विरोधामध्ये पार ऐंशी नव्वदच्या दशकापासून राबवणारा भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष, त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचं कुठं नामोनिशान तरी होतं का? म्हणजे पद्धतशीरपणे एकीकडे भारतीय जनता पार्टीचा या लोकांचा आर एस एसचा वरवर असा दाखवण्यापुरता अजेंडा आहे हिंदू हिंदू हिंदुत्व, परंतु प्रत्यक्षामध्ये प्रत्यक्षामध्ये ॲक्शन प्लॅन काय आहे की जाती जातीमध्ये भांडणं लावायची. महाराष्ट्रापुरता जर विचार केला तर मराठा ओबीसी वाद लावायचा आणि या वादाचीच पायाभरणी म्हणजे माधव पॅटर्न. आणि मराठा समाज स्वतःच्या हक्काच्या आरक्षणासाठी जर लढत असेल, इतर कोणावरही अन्याय न करता स्वतःच्या हक्काचं आरक्षण मागत असेल, आणि आज मनोज जरांगे पाटलामुळे लक्षात ठेवा, मला मनोज मला स्वतःला मनोज जरांगे पाटलामुळे कुणबी प्रमाणपत्र भेटलेलं आहे. गेल्या वर्षी माझ्या मुलाचे सत्तावीस हजार रुपये वाचले आणि या वर्षी सुद्धा मुलाची ती फीस वाचणार आहे. कोण देतंय रुपये सांगा? कोणीही कोणाला सध्याच्या काळामध्ये एक रुपया सुद्धा खिशातला देत नाहीत, लक्षात ठेवा. आणि आज मनोज जरांगे पाटलामुळे अशा अनेकांना अशा अनेकांच्या फीमध्ये सवलत भेटलेली आहे. जी मराठा समाज असं काही लोकांचा असा भ्रम झालेला आहे, मराठा समाज म्हणजे श्रीमंत, मराठा समाज म्हणजे हे कायनू बायनू राजकारण. अरे मुठभर राजकारणी, हे मुठभर जे घराणे आहेत, शंभर दीडशे घराणे मराठा समाजातले, यांचं राजकारण म्हणजे मराठा समाज नाही. या हे जे मराठा समाजातील हे जे घराणे आहेत यांची अवस्था कशा पद्धतीने झालेली आहे, जशा पद्धतीने आदिलशाही होती, निजामशाही होती, कुतुबशाही होती, आणि यांच्याकडे सरदार असायचे, मराठा सरदार, लक्षात ठेवा. आणि हे मराठा सरदार त्यांची चाकरी करायचे आणि सरदारकी मिरवायचे. परंतु यांच्या कोणामध्येही एवढे एवढे हे लाचार झाले होते, यांच्यामध्ये कोणामध्येही स्वतःचं स्वराज्य निर्माण करावं ही ना भावना होती ना प्रयत्न होता. तो प्रयत्न केला शहाजी महाराजांनी, तो प्रयत्न केला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी, आणि ते स्वप्न साकार केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आज तुम्ही ज्या मराठा समाजाच्या ज्या आमदाराकडे, ज्या मंत्र्याकडे पाहता, त्यांच्यामध्ये अस्तित्वहीन झालेले हे लोक आहेत. अगदी निजामशाहीपेक्षा सुद्धा बेकार हालत त्यांची येथील महाराष्ट्रातील पेशवाईने केलेली आहे. हे जरी नावाला मंत्री असले तरी त्यांचा सचिव त्यांच्यावर देखरेख करण्यासाठी आर एस एसने माणसे नेमलेली आहेत. म्हणजे हे गुलाम आहेत, गुलाम, लक्षात ठेवा. आणि या गुलामाकडे पाहून जर तुम्ही मराठा समाजाकडे जर पाहत असाल, आणि हे सुद्धा मराठा समाजाचं कधीही भलं करत नाहीत, केलेलं नाही.
आज मराठ्याकडे पहिली सुद्धा काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा सत्ता नव्हती. अनेक लोकांना आमचा जो बहुजन समाज आहे यांना खुर्ची आणि पावर यातला फरक कळत नाही. खुर्ची हे लोक येथील मनुवादी व्यवस्था, तुमच्याकडे मतदान आहे, लोक आहेत, माणसं आहेत, फॉलोअर्स आहेत म्हणून तुम्हाला खुर्ची देतात, परंतु पावर देत नाहीत. पावर या लोकांकडेच आहे. हे मात्र हा फरक आपल्या बहुजन समाजाला कळत नाही. आणि अशामध्ये आजच्या काळामध्ये आमच्यासाठी, लाखो मराठ्यांसाठी, करोडो मराठ्यांसाठी मनोज जरांगे पाटील हे दैवत आहेत, दैवत राहणार आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने उपहासात्मक पद्धतीने तुम्ही जे म्हटलात की संत मनोज जरांगे महाराज आहेतच, श्री क्षेत्र नगद नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी म्हटलेलं आहे, जर तुम्हाला साधू पाहायचा असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या रूपामध्ये साधू आहे. अरे जळणारांनो, तुम्ही कितीही जळा, तुम्ही कितीही जळा, तुम्ही मनोज जरांगे पाटलांची बरोबरी कदापिही करू शकणार नाहीत. आमच्यासाठी तो देव माणूस आहे, संत माणूस आहे आणि राहणार. जो दुसऱ्याचं पोट भरतो, सर्वास पोटास लावणे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं ब्रीद होतं सर्वांना पोटाला लावायचं. जो माणूस पोटाला लावतो तो संत असतो, तो देव माणूस असतो. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ही जी व्याख्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. आणि तुम्ही मी ज्यावेळेस बोलतो जातीवादावर बोलतो, येथील समस्यावर बोलतो. उत्तर प्रदेशमध्ये कथाकार यादव समाजातील आहे. यादव म्हणजेच तुम्हाला सांगितलं, यादव म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे वंशज. यादव म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये ओबीसी आहेत. यादव म्हणजेच महाराष्ट्रातील मराठेस किंवा मराठ्याच्या समकक्ष, म्हणजे ज्या पद्धतीने अशा समकक्ष असणाऱ्या यादव समाजातील व्यक्तीला जर कथा केली म्हणून जर तुम्ही त्याची शेंडी कापत असाल, जर तुम्ही त्याचं टक्कल करत असाल, जर त्याला नाक रगडून अगदी अगदी व्हिडिओ काढून नाक रगडून माफी मागायला लावत असाल, एवढंच नाही तर मूत्र त्याच्या अंगावर शिंपडत असाल आणि एकीकडे हिंदुत्वाच्या बाता मारता, अगदी तीच अवस्था येथील आमच्या मराठ्यांना तुम्ही एकीकडे हिंदुत्वाच्या नावाखाली भुलवण्याचं काम करता. त्या मन्या किडेसारखे लोक, मन्या कुलकर्णीसारखे लोक, आणि तेच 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 लोक कॉमेंट करतात. लक्षात ठेवा, विरोधात्मक इतका द्वेष, जर तुमच्या मनामध्ये आमच्या मनोज जरांगे पाटलाबद्दल असेल, मराठा समाजाबद्दल असेल, म्हणजे मराठा समाज हिंदू नाही का? मनोज जरांगे पाटील हिंदू नाहीत का? मनोज जरांगे पाटलांना मानणारे करोडो मराठे हे हिंदू नाहीत का? मग नेमकं तुमचं हिंदुत्व आहे तरी कसं? अरे भावांनो, अरे बावळाटांनो, भारे भाबड्यांनो, तुमचं हिंदुत्व नेमकं आहे कसं ते एकदा जाहीर करा, सांगून टाका. परंतु तुम्ही सांगणार नाहीत, कारण तुम्ही कावेबाज आहात. अगदी अण्णाजी पंताच्या काळापासून तुम्ही तुमचा मंबाजी बुवाच्या काळापासून तुम्ही तुमचा कावेबाजपणा सोडलेला नाही आणि हा द्वेष तुम्हाला प्रेमाचा मार्ग मान्य नाही. लक्षात ठेवा. एक जण कोण दीडशहाणा मला कॉमेंट करतोय, त्याचं एवढा त्याचं नाव घेण्या इतकी त्याची लायकी नाही, त्याचं फेक I D सुद्धा असू शकते, परंतु त्याची नाव घेण्याची लायकी नाही. आता परत जर त्याने कॉमेंट केली तर त्याला सांगतो, आणि त्याच्या जर जीमध्ये जर दम असेल तर त्याने येऊन माझ्या समोर भिडावं. अरे बावळाटा, कॉमेंट करताना अगोदर पाहत जा, अगोदर माहिती घे माझ्याबद्दल, मग तुला कळेल मी कोण आहे. लक्षात ठेव, मी कोणाच्याही जीवावर लढत नाही, स्वतःच्या जीवावर लढणारा माणूस आहे आणि कोणाच्या बापाला सुद्धा भीत नाही. लक्षात ठेवा, कारण मर्दानगी ही आमच्या रक्तामध्ये आहे, शौर्य हे आमच्या रक्तामध्ये आहे. आम्हाला कोणाच्याही मदतीची आवश्यकता नसते, ते आमच्या डी एन एमध्ये आहे. लक्षात ठेवा, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आहोत. त्यांचा डी एन ए आमच्यामध्ये आहे, वारकरी साधू संतांचा डी एन ए, त्यांचा विचार आमच्यामध्ये आहे. त्यामुळे आम्ही कोणालाही भीत नाहीत. हे कॉमेंट करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं. जर हिंमत असेल, जर तो एका बापाचा असेल, जर तो एका बापाचा असेल तर त्याने समोर यावं, समोर. मित्रांनो, यांना ओळखा, यांचं हिंदुत्व हे फसवं हिंदुत्व आहे, लक्षात ठेवा. उलट आम्ही मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, आम्ही कट्टर हिंदू आहोत, परंतु आमचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, आमचं हिंदुत्व हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं आहे. जान तसू मुझे कछु नहीं प्यार. तुकाराम महाराज म्हणतात की मी एखाद्यावर केवळ हिंदू म्हणून किंवा एखाद्यावर कोणत्या जातीचा म्हणून प्रेम करत नाही. तो माणूस कसा आहे, त्याचं आचरण कसं आहे, तो जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले या मार्गावर चालणार आहे का, समतेच्या मार्गावर चालणार आहे का, ही डेफिनेशन स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. त्यामुळे आमची चौकट ही शिवराय फुले शाहू आंबेडकर समता स्वातंत्र्य बंधुता न्याय ही आहे, ती राहणार आहे. आणि जो कोणी या चौकटीवर हमला करण्याचा प्रयत्न करील त्याला आम्ही सोडणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.